लग्नात वायफळ खर्च टाळत गुणवंत विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत, शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेबांकडून उपक्रमाचे कौतुक. शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख श्री समाधान बोडके यांनी त्यांच्या मुलीच्या विवाहातील वायफळ खर्च टाळून नाशिक एज्युकेशन सोसायटी संचलित आश्रमशाळा वेळुंजे आणि जिल्हा परिषद शाळा वेळुंजे येथे गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस स्वरूपात मदत उपलब्ध करून देत एक आदर्श उदाहरण ठेवले आहे. प्रत्येकी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश या दोन्ही शाळांकडे सुपूर्द करण्यात आला असून येथील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस स्वरूपात ही मदत करून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लग्नामध्ये मानापानाचे शाल, श्रीफळ, फेटे देण्याऐवजी शिक्षणमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या विचारानुसार या पद्धतीला फाटा देत वायफळ खर्च टाळून तीच मदत गोरगरीब व गुणवंत विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी केली जाणार आहे. श्री समाधान बोडके यांच्या या उपक्रमाचे भुसे साहेबांनी कौतुक केले असून सर्वांनी असे बदल स्वीकारले पाहिजे, स्वतःपासून सुरुवात करावी आणि या उपक्रमाचा आदर्श इतरांनाही द्यावा असे आवाहनही केले.